दिंडोरी रस्त्यावरील धोकादायक ठरणारी झाडे कापण्यास सुरुवात. नाशिक येथील दिंडोरी रस्त्यावरील रहदारीस अडथळा ठरणारी रस्त्यातील झाडे ही धोकादायक असून त्यापैकी चौदा झाडे महापालिकेच्या उद्यान विभागाकडून हटविण्यास शनिवारपासून सुरुवात करण्यात आली. यापूर्वी अनेक वर्षांपासून अशा झाडांमुळे लहान मोठ्या वाहनांचे अपघात होत आलेले आहेत. अखेर शनिवारी उद्यान विभागाने अशी धोकादायक झाडे हटवण्यास सुरुवात केलेली आहे. सर्वात अगोदर येथील दोन मोठ्या झाडांची छाटणी करण्यात आली असून उर्वरित झाडे देखील काढली जाणार आहेत. या दरम्यान परिसरातील नागरिकांसह वाहनधारकांनी सुद्धा महापालिकेच्या या निर्णयाचे स्वागत केले. ही झाडे हटवण्यासाठी उद्यान विभागाचे चाळीस सेवक हजर होते. झाडे हटविल्यानंतर रस्ता मोकळा श्वास घेणार असे वर्तवले जात आहे. या मार्गावरील आठ छोटे व उर्वरित मोठी झाडे पंचवटीकडून दिंडोरीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मधोमध आणि बाजूला आहेत. विविध मार्गावर असलेल्या या झाडांमुळे बत्तीस जणांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे. या रस्त्यावरून दररोज हजारो वाहने दिंडोरी व नाशिकच्या बाजूने ये जा करत असतात. त्याचसोबतच पंचवटी, म्हसरूळ या परिसरातील नागरिकांकडून ये जा करण्यासाठी याच मार्गाचा वापर केला जातो. सध्या शहरात वाहनांची वर्दळ लक्षात घेता ही धोकादायक झाडे हटविणे आवश्यक झाले आहे. ही झाडे मोठी असल्यामुळे त्यांच्या फांद्यातून विद्युत वाहिन्यांसह इतर वाहिन्याही जात असल्याने झाडांच्या फांद्या छाटण्यासाठी अडचणी आल्या. मात्र शहरातील ज्या ज्या ठिकाणी रस्त्यावर अशी धोकादायक झाडे आहेत ते टप्प्याटप्प्याने आणि आवश्यकतेनुसार हटवले जातील व शहरातील जी झाडे हटवली जातील तेथे त्या बदल्यात पंधरा हजार वृक्षांचे रोपण केले जाणार आहे. तसेच त्यांचे यशस्वीपणे संवर्धन देखील केले जाणार आहे, असे आश्वासन नाशिक महानगरपालिका उद्यान अधीक्षक विवेक भदानी यांनी दिले.